नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Hiware तालुका खानापूर येथील मानसिंग पांडुरंग कदम यांच्यासह द्राक्ष बागायतदारांना द्राक्ष व्यापाऱ्यांनी आर्थिक फसवणूक केल्याबाबत VITA पोलिसात तिघांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मार्च 2023 रोजी हिवरे तालुका खानापूर येथील विक्रीकरिता आलेला द्राक्षमाल मानसिंग पांडुरंग पाटील यांच्याकडून व इतर शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून वेळोवेळी खरेदी करून मानसिंग पाटील व शेतकऱ्यांना पैसे नसलेले खात्याचे चेक देऊन खरेदी केलेला द्राक्षमाल पुढे विक्री करून द्राक्षमालाचे पैसे शेतकरी यांना न देता एकूण 30,35,350 रुपयांची आर्थिक फसवणूक शिवाजी अर्जुन सरगर राहणार सनमडी तालुका जत, संतोष पांडुरंग चौगुले राहणार यलमार मंगेवाडी तालुका सांगोला, कुलदीप कोलावळे राहणार अंजनाळे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर यांनी केली असल्याची तक्रार VITA पोलिसात देण्यात आली आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.